नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, NEET U G दोन हजार पंचवीसची एक्झाम सुरू झालेली आहे. त्याच्यासाठी अप्लिकेशन फॉर्म्स मुदत आजपासून सुरू झालेली आहे. एक महिनाभर आपल्याला फॉर्म रात्रंदिवस भरता येणार आहे. ऑफलाईन स्वरूपामध्ये भरता येणार नाही, ऑनलाईन स्वरूपामध्ये भरावं लागतं आहे. कुठल्याही नेट कॅफेवर किंवा घरच्या कुठल्याही फॉर्मवरती तुम्हाला एन टी एच्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. W W W NEET N T A dot N N I C dot in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ह्याच्यासाठी Required Documents काय काय आवश्यक आहे त्या संदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला मुद्दा ह्याच्यामध्ये पहिला जो विषय आहे तो म्हणजे कॅन्डिडेट्स सिग्नेचर. म्हणजे आता पालकांनी सगळी फॉर्म भरला तरी चालतो का, तर शंभर टक्के चालतो. फक्त एका कोऱ्या पेपरवरती विद्यार्थ्याची सिग्नेचर घ्या आणि ती त्याचा फोटो काढून आपल्याला पाठवून घ्या. Candidates right and left thumb impression, candi म्हणजे विद्यार्थ्याच्या डाव्या आणि उजव्या हँडचा थंब इम्प्रेशन एका शाईमध्ये बुडवून घ्या आणि तो फोटो काढून ठेवा. पोस्टकार्ड साईज फोटो एक लागणार आहे आपल्याला शंभर टक्के. त्याचबरोबर पासपोर्ट साईजसुद्धा फोटो लागणार आहे. फोटोवरती तुमचं नाव आणि ज्या दिवशी तुम्ही फोटो काढलाय त्याची डेट तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची. त्याचबरोबर डॉक्युमेंट पुढचं जे लागणार आहे ते म्हणजे दहावीचं पा पासिंग सर्टिफिकेट, ज्याला बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो. सी बी एस सीच्या विद्यार्थ्यांना, I C S सीच्या विद्यार्थ्यांना दोन्ही एकच असतं, त्यामुळे तेच दहावीचं मार्कशीट चालेल. मात्र स्टेट बोर्ड, महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांना मात्र प्रमाणपत्र असं लिहिलेलं असेल, म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट असं लिहिलेलं असेल, त्याला आपण पासिंग सर्टिफिकेट असं म्हणतो. बारावीचं पासिंग सर्टिफिकेट असेल तर ठीक, नसेल तर अपियर असणाऱ्यांना काय आवश्यकता नाही. क्लास टेनचं मार्कशीटसुद्धा आपल्याला लागणार आहे. क्लास ट्वेल्वचं मार्कशीटसुद्धा आपल्याकडे असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी रिपीटर्ससाठी उपयोगी होतं. सिटिझनशिप सर्टिफिकेट पण लागतं ओ सी I candidates आणि एन आर I विद्यार्थ्यांसाठी, आणि महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना नॅशनॅलिटी कम डोमिसाईल सर्टिफिकेट लागतं. कॅटेगरी सर्टिफिकेटसाठी ओपनसाठी काही लागत नाही. ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांसाठी सेंट्रलचं ओ बी सी सर्टिफिकेट लागेल आणि सेंट्रल त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या O B C, S B C आणि एस त्याचबरोबर N T one two three V J या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना मात्र सेंट्रलचं एकच नऊ नंबरचा form central O B C certificate काढावं लागेल. त्याच्यासाठी का व्हॅलिडिटी आवश्यकता नाही, ती काढून ठेवायला पाहिजे. पर्सन पर्सन विथ बेंचमार्क म्हणजे डिसेबिलिटी जर असेल, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी असं म्हणतो, पी डब्ल्यू डी म्हणजे पर्सन विथ डि डिसेबिलिटी असेल तर तुम्हाला सिव्हिल सर्जनचं सर्टिफिकेट लागेल, कुठल्याही साध्या डॉक्टरचं चालणार नाही. Valid I D proof authorised by central government म्हणजे तुम्हाला पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, अपार I D card असेल तुमचं, किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असेल किंवा पासपोर्ट असेल, अशा प्रकारचे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत. ह्या संदर्भातला सुद्धा डिटेल व्हिडिओ मी पुढे तुम्हाला आणणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांना हे डॉक्युमेंट्स तयार ठेवा. डिटेल प्रत्येक संदर्भातला म्हणजे आपण इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे. ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्या डोरस्टेपपर्यंत पाठवण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जाऊ शकता, पाहू शकता आणि त्यानुसार तुम्ही आम्हाला कारवाई करा. एवढंच या निमित्तानं बोलून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.